नमस्कार मित्रांनो, मागे 15 दिवसा अगोदर RTEचे 25% जे ॲडमिशन राखीव असतात त्याचे ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते, म्हणजे रजिस्ट्रेशन सुरू झाले होते. परंतु तिथे मात्र गव्हर्मेंटने शासकीय शाळा ॲड केले होते. त्याच्यामुळे एक एक किलोमीटरच्या आतमध्ये जे शासकीय शाळा आहेत तेच दाखवत होते, परंतु प्रायव्हेट स्कूल दाखवत नव्हते. त्याच्यामुळे मग संभ्रमात होते पालक की आपलं मुलांचं ॲडमिशन शासकीय स्कूलमध्ये कसं ॲडमिशन करायचं. मग याच्यासाठी उच्च न्यायालयामध्ये केस टाकण्यात आले होते. ती केसचा निकाल लागला असून यापूर्वी जे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरले असाल किंवा ज्याने कोणी ऑनलाईन केले असेल ते सर्व फॉर्म रद्द होणार आहेत. आणि ज्या पद्धतीचं मागच्या वर्षी प्रायव्हेट स्कूलमध्ये सुद्धा जसं ॲडमिशन करता येत होतं तसंच यावर्षीसुद्धा प्रायव्हेट स्कूलमध्ये ॲडमिशन करता येणार आहेत. आत्ता आजपासूनच हे नवीन पोर्टल सुरू झालेलं आहे, कारण कालपर्यंत नवीन रजिस्ट्रेशन तात्पुरतं बंद करण्यात आलं होतं. तर इथं इम्पॉर्टंट नोटीससुद्धा दिलेलं आहे. यापूर्वी सन 24-25 या वर्षाकरिता RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते. म्हणजे जे आता 15 दिवसा अगोदर जे ऑनलाईन मागवण्यात आलेले होते ते तथापि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. म्हणजे उच्च न्यायालयामध्ये केस टाकलेली होती, त्याचा निर्णय लागला आहे, त्याच्यामुळे ते स्थगित करण्यात आलेले आहे. ते ऑनलाईन फॉर्म मागवले होते ते. तर सन 24-25 या शैक्षणिक वर्षासाठी RTE अंतर्गत यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या बालकाच्या पालकांनी पुन्हा नव्याने ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचे आहे. म्हणजे ज्यांनी कोणी ऑनलाईन केलेले होते त्यांना आत्ता आजपासून जे नवीन पोर्टल सुरू झाले तिथे नवीन अर्ज करावे लागेल. लक्षात घ्या, यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या सन 24-25 या वर्षाच्या RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केले जाणार नाही, याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी. म्हणजे जे पहिले जे फॉर्म भरले त्याची नोंद केली जाणार. आता इथं लक्षात घ्या, जे प्रायव्हेट स्कूल होते त्याच्यामध्ये ॲडमिशन घेता येत नव्हतं. आता तुम्हाला प्रायव्हेट स्कूल म्हणजे जसे कॉन्व्हेंट आहेत तुमच्या गावाजवळचे किंवा तालुक्याला, त्या प्रायव्हेट कॉन्व्हेंटमध्ये तुम्हाला आता फ्रीमध्ये तुमच्या मुलाचं ॲडमिशन करता येणार आहे. तिथं 25% गव्हर्मेंटचा राखीव जागा असते, त्याच्यामध्ये तुमच्या मुलाला आता ऑनलाईन अर्ज करून तुम्ही तिथं जर तुमच्या मुलाचा नंबर लागला, लिस्ट लागते, त्या लिस्टनुसार जर तुमच्या मुलाचा नंबर लागला तर तुम्ही तिथं फ्रीमध्ये तुमचं शिक्षण तुम्हाला तुमच्या मुलाला शिकवले जाईल. आता लक्षात घ्या, याची शेवटची तारीख कधीची आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आजपासून सुरू झालेला आहे, तर शेवटची तारीख आहे 31/5/2024 ही शेवटची तारीख आहे. 31/5च्या अगोदर तुमचं ऑनलाईन होणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही 31 तारखेची वाट नको बघा. लक्षात घ्या, ही वेबसाईट 25च्या नंतर चालणार नाही. 25 तारखेच्या नंतर ही हॅक होईल, चालणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही 25 तारखेच्या अगोदरच तुम्ही रजिस्ट्रेशन करा. जर तुम्हाला अचूक पद्धतीनं रजिस्ट्रेशन करून पाहिजे असेल, एकदम पद्धतशीर आणि एकदम फास्टमध्ये जे तुमचं मुलाचं नंबर लागू शकेल अशा पद्धतीचं आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून देऊ शकतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला लिहून देतो. व्हॉट्सअप नंबर आहे 8698648634. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या मुलांचं आधार कार्ड, जन्मदाखला, तुमचा मोबाईल नंबर आणि जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेट एवढं मला व्हॉट्सअप करा. मी तुमच्या मुलाचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून देतो आणि तुमच्या व्हॉट्सअपवर त्याची रजिस्ट्रेशन केलेली स्लिप पाठवतो.